हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे पोह्यांचे हलके फुलके कुरकुरीत असे पापड की जे तोंडात टाकताच विरघळतील आणि कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी चालू चालू झटपट असे हे बॉबीसारखे पोह्यांचे पापड आपण घरच्या घरी बनवू शकतो. चवीला तर खूपच छान चटपटीत लागतात, तुम्हाला नक्की आवडतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये 1.5 ते 1.75 कप पोहे घेतलेले आहेत. नेहमीचे कांदा पोहे बनवण्यासाठी जे पोहे घेतो तेच मी घेतलेले आहेत. भाजून बारीक केल्यानंतर 1 कप भर पीठ तयार होतं. पोह्यांना डाग पडू न देता एकसारखं हलवत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत किंवा कडक उन्हामध्ये चांगले तापून घेतले तरी चालतील. पोहे छान भाजलेले आहेत. गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये जितकं बारीक दळता येईल तितकं बारीक दळून घ्यायचं आणि पीठ चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. इथे आपलं पोह्यांचं पीठ तयार आहे. बरोबर 1 कप भर पीठ झालेलं आहे. पापडासाठी पाव चमचा पापड खार, अर्धा चमच्याला कमी मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जाडसर लाल तिखट, पाव पाव चमचा जिरा आणि ओवा आणि 2 चिमूट हिंग घेतलेला आहे. थोडेसे आवडीप्रमाणे यामध्ये तीळ घालायचे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि पीठ घालून घ्यायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये एकही गाठ होऊ द्यायची नाही. पीठ घातलं की गॅस बंद करायचा. 1 कप पोह्यांच्या पिठासाठी बरोबर 1.5 कप पाणी मोजून घेतलेलं आहे. अगदी योग्य प्रमाण आहे. आणि पापडखार आणि मीठ दोन्ही मिळून फक्त अर्धा चमचा घेतलं तरी चालेल. हे पीठ तांदळाच्या पिठापेक्षा हलकं असतं, त्यामुळे मिठाचा वापर व्यवस्थित करायचा. आता पीठ छान घोटून झाले, व्यवस्थित याचा गोळा करून घ्यायचा आहे. एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये रिंग घालायची आणि त्यावर हे पातेलं आता ठेवायचं आहे. आणि पातेल्यावर घट्ट झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट मीडियम गॅसवर पीठ चांगलं वाफवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये हे पीठ चांगलं तयार होतं आणि पिठाला जर हात लावला तर ते अजिबात हाताला चिटकत नाही. एका चांगल्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पीठ घालून 2 ते 3 मिनिटे चांगलं मळून घ्यायचं आहे आणि लगेचच एका पातेल्यात किंवा डब्यामध्ये घालून झाकून ठेवायचं. पिशवीत जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही, लगेचच पापड बनवायला घ्यायचे. अगदी मऊ लुसलुशीत छान पीठ तयार झालेलं आहे. पुरी यंत्रामध्ये पापड प्रेस केल्यानंतर तुम्हाला थोडे जाडसर पापड हवे असतील तर लगेच सुकायला घालायचे. मी मात्र लाटण्याने थोडेसे लाटून घेणार आहे.
पीठ चांगलं झालं की पापडसुद्धा छान होतात. मी याआधी ज्वारी, मका, तांदूळ यांचे पापड केलेले आहेत. तांदळाच्या पिठाचे टोमॅटो आणि पालक पापडसुद्धा केलेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. त्यांची प्लेलिस्ट तुम्ही नक्की पहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, पूर्ण फ्री असतं आणि कमेंटसुद्धा टाकत जा. नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करत जा, म्हणजे माझ्या अशा छान छान रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. आणि हे पापड बनवून झाल्यानंतर व्यवस्थित सुकून घ्यायचे आहेत. सुरुवातीला सावलीमध्ये हे पापड बनवले तरी चालतील, मात्र एक दिवस तरी पापडांना चांगलं कडक ऊन द्यायचं आहे, म्हणजे पापड वर्षभर छान टिकले जातात. इथे आपले पापड बनवून झालेले आहेत आणि आता मी हे चांगले वाळवून घेणार आहे. चांगले वाळवलेले पापड वर्षभर टिकतात आणि तेलामध्ये टाकतात छान फुलतात सुद्धा. चांगल्या तापलेल्या तेलामध्ये पापड तळून घ्यायचे आहेत. पापड तेलात टाकताच तुम्ही बघू शकता खूप छान दुप्पट तिप्पट फुललेला आहे. हे पापड बॉबीसारखे एकदम कुरकुरीत, चवीला छान चटपटीत मस्त लागतात. आपण यामध्ये तिखट, जिरं, ओवा आणि हिंग घातलेला आहे, त्यामुळे पापडांना खूप छान चटपटीत अशी चव येत असते आणि खूप कुरकुरीत तोंडात टाकताच विरघळतील इतके हे पापड चवीला छान लागतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचे पापड कसे झाले हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन किंवा घंटी असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशा पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.